म्हण आहे मुलीला माहेरच तुम्ही बोर झाले का हो तुम्ही घरी जाऊ का हो मुलीला माहेरच तुम्ही सांगा कोतरही आपलं वाटतंय किंवा गोड लागते किंवा प्रेमाचं वाटते अशी म्हण आहे पण ही म्हण जुनी झाली बरं का आता या काळात लागू होत नाही ती पाच पन्नास वर्ष पन्नास वर्ष अगोदर बरी होती पन्नास वर्ष अगोदर तीस वर्ष अगोदर त्या म्हणी लागू होत होत्या आता नाही तर भुश्याच्या जवळचं गाव कोणतं आहे चापडगाव समजा भूषाची मुलगी दिली चापडगावला आणि चापडगावची मुलगी दिली भुशाला इतके जवळपास संबंध होते या लांब काही जायचे नाही माणसं मग मा... आता काय धंदाय भूषातले कुत्रे दिवसभर चापडगाव <laughs> चापळगावातले कुत्रे प्युअर रिकमध झालेले असायचे म्हणजे कुत्रा असं गल्लीतून फिरायचे मेजोरिटी करून मग ते ओरच्या ती सून बाहेर यायची सारखी कुत्र्याकडे बघत बसायची सासू म्हणजे काय बघते सुरुवात काय बघते नाही तुम्ही इकडे तुम्हाला सांगते ती जे पांढरा टिका त्याच्या कपाळवर आहे ना ते लाल रंगाच कुत्र हा पाहल मी आता कुत्रे लय पाहले अहो तुम्ही लय पाहले पण ते न माझ्या वडिलांच्या गल्लीतच लच आहे बर बर सासू म्हणे बाई मग घाल त्याला चपकोर चपाधी घाल तेव्हा ही मन तयार झाली मुलीला मायाच कुत्रे प्रेमाचं वाटतं आता ही मन लागू पडत समजा तुमच्या भोशेची मुलगी दिली आमच्या मुक्ताईनगरला तुमच्या गावच्या कुत्र्याची काय शान एका तर भडेल येतील अंतर घेते पूर्वी जवळपास संबंध होते कुत्रे ते दिसायचं वगैरे वगैरे मुलींना मन तयार झाले पण त्या म्हणीचा भाव एवढा चांगला होता की तिला माहेरातलं सुद्धा सुलभ वाटायचं का तिचं मन माहेरात अगोदर तिचं मन लागत नाही तुम्हाला उदाहरणातच सांगायचं झालं तर उपवर झालेली मुलगी तिचं लग्न करायचं चांगला वर पाहला लग्न ठरवलं लग्नाचं मंडप घातला लग्न लागलं जाते सासरी सुखी सु आता दिला घरी सुखी राहताई आता दिला घरी परमेश्वरा समची एक बी आई ताईच्या घरात नांदो सुख आणि शांती पाठीमागे उभी आय मागे उभी आय मामाची सावली शुद्धित होते नाव घेऊ मनीषा नावाची मुलगी तिचं लग्न झालं ती निघाली पण तुम्ही हे चित्र तुमच्या डोळ्यासमोर घ्या तीन तीन वेळा मनीषा आईला सांगते आई येते मी बाबा येते मी पाया पडली आईचं वडिलांचं दर्शन घेतलं बाबाला मिठी मारली दादा येते मी मनीषाचा बाप म्हणतो पोरी अगं उशीर झालाय बस गाडीत गोळाचा खडा मुखात घातला आईनं तिचे डोळे पुसले तिच्या डोळ्यावरून पदर फिरवला केसांमधून हात फिरवला तिला आशीर्वाद दिला सुवासिनीचं तिलक केलं हळद अक्ष अक्षदा लावल्या औषण केलं तिला गाडीत बसवलं रडते ती चार चार वेळा गाडीचं गेट उघडून बापाला मिठी मारते आलिंगन देते मुलीला विद्या करण्याच्या काय यातना असतात हे बाप झाल्याशिवाय माणसाला कळत नाही बाप कळतो बाप झाल्यावर तसा बापही कळत नाही मा खूप रडते आणि माहेरातून मुलीनं जाताना रडूनच जावं ज्या मुली, जाव। जा मुली आईवडिलांना रडून माहेर सोडतात ज्या मुली स्वत आपोआप सहज त्यांना भावत आहे की हे माहेर मला सोडावं लागणार आहे त्या जन्मभर जीवनभर सुखी ठेवण्याची जबाबदारी त्यांना परमात्मा घेतो पण ज्या आई वडिलांना रडून माहेर सोडतात जीवनात त्या मुली कधी सुखात जीवन जगत नाही मातृत्वाचा पदरातला आई वडिलांच्या डोळ्यात पाणी येऊ दे पण स्त्री ही दुसऱ्याच धन आहे मुलगी दुसऱ्याचं धन आहे म्हणून तुमचा केलेला सांभाळ झालेलं कन्यादान त्यांना आनंद देणार असत समाधान वाटत आम्हाला आनंद पूर्वी तुमचा तुमचं चांगले शिकताय कौतुकानं माहेरामध्ये राहत आहे आम्ही कर्ज काढून कर तुमचं लग्न करायला तयार आहे कर्ज तुमच्या लग्नाचं ओझ या राज्यातल्या कोणा बापाला वाटलं नाही पुरी कधीच हो। नाही असा बाप नाही या राज्यात अजून की ज्याला पुरीच्या विवाहाचं ओझं झालं कोणी असू नये आम्हाला एक मुलगी आहे आमच्या माडी साहेबांना मुली आहे तुम्हाला अनेक मुली राजगुरु बन नाही दशरथादा नाही घरात आपल्या मुली आहे मुलीचं ओझ कधी बापाला होत नाही पण दुर्दैव या महाराष्ट्राचं आम्हाला तुमचं ओझही होत नाही दुष्काळ पडू करायला तयार आहे तुमचं लग्न करायला तयार आहे अपमान होऊ द्या आमचं लग्न आम्ही तुमचं लग्न करायला तयार आहे निवडणुकीत आमचा पराभव होऊ द्या निवडणुकीच्या पराभवाचा तुमच्या विवाहावर कोणता परिणाम होणार नाही तुम्हाला एक सांगू पुरे आम्ही आमच्या मुलाचं लग्न आमचा बाप म्हणतो भाऊ तुझं लग्न थोडक्यात करू पण बाईचं लग्न आपण घाटामाटात करू बरं आणि सहज तुमचा सिंहासारखा भाऊ म्हणतो बाबा माझं लग्न साधं केलं तरी चालेल पण ताईचं लग्न खूप छान करा तिच्या सगळ्या हौस पूर्ण करा काय तिच्या हौशे आहेत सगळं तिला तिच्या लग्नामध्ये येऊ देत खूप लोकांना जीव घालू पंच भेद करू कसू भर सुद्धा पडद्याच्या आडचा भा पण पडद्याच्या आड काम करणारा भाऊ तुमच्या डोळ्याला येत नाही या महाराष्ट्राच्या भूमीची शोकांतिकाय तुमच्या लग्नाकरता काय आटापिटा करावा लागतो एखाद्याच्या घरी लग्न होत असताना त्याच्या भावाची झालेली घालमेल बघा तिच्या भावाची तिच्या बापाची झालेली घालमेल बघा तुम्ही साळ्या लग्न साक्षगंध होतो साखरपुडा होतो तेव्हापासून ठरवतर लग्नात काय घालायचंय पण लग्नाच्या आदल्या दिवस पर्यंत लग्नाच्या दिवशी घालायचा पोशाख ज्या बापाला माहिती नसतो तो तुमचा बाप आहे मी माझ्या बहिणीचं उद्या लग्न आहे मी काय घालावं घरातली मंडळी आठवण देतात आई आठवतली ते भाऊ तू एखादा ड्रेस घेणार आहे तेव्हा भावाला स्मरण होत रे बहिणीचं लग्न आहे ताडीच्या लग्ना करता आपण काही घेतलं नाही इतक्या विनयतेनं तुमच्या विवाहाची आम्ही तयारी करतो इतकी सगळी तयारी करून एका वरती दहावी पास झालेल्या मनुष्याला ज्या वेळेला या घरातली मायबाप विद्या करतात त्यावेळेला असं महाराष्ट्रातलं घर नाही की त्या घरातल्या आई वडिलांच्या एवढ्याला दादा लागत नाही गंगा यमुना वाहते माणसं राडतात की पोराला दहा कंप झाल्या आपण एका कंपी पास झाली आमची पोरगी काहीच नव्हतं तिच्याजवळ पद विनयतीनं तिनं तिचा अभ्यासक्रम पूर्ण केला सगळंच शाळेला गेली आमची पोरगी तुम्हाला शिकला पण मान सुद्धा वरती हो दिली नाही देवाचे आभार मानतो तो तिथं अनेक पोरींनी बापाला रडून आपले प्रपंच थाटले पण देवा माझ्या पोटी अशी मुलगी दिली का जिनं माझ्या कोळाचं नावलौकिक केलं माझ्या परिवाराचा पोरगी आहे म्हणून प्रपंच थाटणार आहे तो तुमच्या जवळ येतो गोड मुका घेऊन सांगतो जा बाई तुला जर काही कमी पडलं तर तुझ्या बापाला आवाज दे रडू नको अगं मानसी खूप चांगली आहे सासरा उभा होता पडतच पर्वताचं अंतःकरण केलं आणि हिमालयाच्या उंचीचा आपला बाप तुमच्या सासऱ्याजवळ गेला आणि काय म्हणतो काळजाचा तुकडा दिला मी काळजाचा तुकडा दिला हुरहुर हुर हुर वाटी म्हणाला लेक समजूनी तिला हो अपुली माया पांघर माई की कभी ना याद आई ससुराल में इतना प्यार मिले माँ बाप की ना याद आई ससुराल में इतना प्यार मिले तड़हा पारना दोनी डोळ्याचा आयना भितली ही कस्तुरी जशी वागवली मैना लाडाची रे हारा हार साजरी आज माहेर सोडून कशी चालली सासरी जिवातला जीव केला आम्ही तुमच्या हवाई जीवातला जीव केला तुमचा बाब आम्ही तुमच्या आता तुम्ही माय बाप हिच्या जीवाची जी सावली जीव खाली वरा होतो तुला पाठविता राणी वर होतो तुला പഠവിടോ ആനന്ദോഴിയോഴ്ത്തോളി കന്യാ ससु रा स समोर मनीषा नावाच्या मुलीचं मांडलं ती गाडीत बसली आणि आठवण येत होती आई वडिलांची जुना काळ तिनं पत्र आणलेली आयला विनंती विशेष बाबा पत्र लिहिण्यास कारण की मी बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी आलेली किती दिवस झाले तिघून लिहिते काय बऱ्याच दिवसापासून इथं आलेली तुमचं फोन नाही तुमचं पत्र नाही बाबा मला खूप आठवण इथे तुमची दिवाळी आता जवळ आली तीन महिने पुढे होती दिवाळी पण इथे दिवाळी जवळ आली बाबा दिवाळी एक महिना पुढे राहील असं मला दादाला घ्यायला पाठवा बरं माझं मन लागत नाही पत्र वाचलं अरे पोरीचं मन नाही लागत बाप म्हणतो बाळजा अंता महिन्याआधी तिची दिवाळी केली दि, पहिली दिवाळी झाली दि, पत्र नीट लक्षात ठेवा पहिल्या दिवाळीला एक महिना दिवाळी पुढे राहील अशी मनिष्या माहेरात आली दिवाळी झाली दि, विवाह होऊन पाच वर्ष झाली मनिषाला एक मुलगी झालेली होती पण पाचवं वर्ष दिवाळीच होत चौथ्या दिवाळीपासून तर पाचव्या दिवाळीपर्यंत मनुष्या माहेरात आली नाही फोन केला के के नाही पत्र पाठवलं नाही बापाला आठवण होती बाप म्हणतो बायकोला विसरली काही आपल्याला अगं साधा फोनही नाही पत्रही नाही आठवणही नाही थांब तिला मीच पत्र लिहितो पुन्हा बापानं पाचव्या वर्षात लिहिलेलं पत्र आहे बाई मध्यंतरी तुझ्या आईची तब्येत खूप बिघडली होती डॉक्टरांकडे नेलं डॉक्टरांनी सांगितलं तब्येत वरीय आता काळजी करण्यासारखं काही कारण नाही पण बेटा मनीषा तू लवकरात लवकर निघून तुझ्या आईला आम्हाला तुझं स्मरण होत आहे आठवण येते जीव कासावीच झाला बाळा तुझ्या मुलीला बघायला तुला बघायला लवकर ये मनीषानं पत्र वाचलं तिच्या डोळ्याला धाराही लागल्या पत्र वाचून की आई वडिलांना आठवण येते आपली पण तिनं पत्र लिहिलेलं तुम्ही वाचलं की माझा मुद्दा तुमच्या लक्षात येईल तिने पत्र घेतलं बापाला लिहिलं ते म्हणते विनंती विशेष बाबा पत्र लिहिण्यास कारण की तुमचं पत्र वाचलं वाईट वाटलं मध्यंतरी आईला बरं नव्हतं डॉक्टरांकडे नेलं डॉक्टरांनी सांगितलं काळजी करण्यासारखं कर काही नाही आता तर बेदभरी बाबा काळजी घ्या तुम्हा दोघांची मलाही खूप यावं वाटतो तिकडे बाबा पण माझ्या मुलीच्या परीक्षा जवळ आल्या माझ्या नवऱ्याला शुगरचा त्रास आहे मी जर तिकडे आले तर यांना बाहेरचं जेवण जेवावं लागतं यांच्या तब्येतीला ते मानवत नाही बाबा मला तुमच्या भेटीला यायचंय पण मला माफ करा मी आता येऊ शकत नाही मला दिवाळी झाल्यावर दुसऱ्या दिवशी दादाला घ्यायला पाठवा आपली मनीषा सासर बदललं गाव माहेर बदललं गाव सासू सासरे बदललं गाव पती बदलला गाव मनीषा बदलली का बदललं हे फक्त मनीषाचं मन अगोदर ते कुठं लागत नाही आणि एकदा लागल तिथून माघारी येत नाही सामान्य प्रपंचातली सासूरवाशी माहेराची होती सासूरवाशी झाली आमचं कायम माहेरात राहावं अशी अपेक्षा आहे तेव्हा आमचं मन सासूरवाशी झालंय रे ते उद्धाराच्या दिशेनं जावं अशी आम्हाला आस आहे तो आमचा ऐक ना देवा देवा अरे देवा देवा माझे राणी देवा माझे राणी

I'm not doing Why is I'm बदलत जात त्याच नाव मन आहे ते थांबत नाही जागेवर मनज हर रे रेंतर विंचू साप तरी बरा त्या लिहुत रे मंत्र ऐकत नाही ते फिरत राहत अरे संसार संसार जसा कवा चुली भर आधी हाताले चटका मग मिळत भाकर वेळोवेळी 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 बदलतो येऊन जात प्रपंचाच्या दिशेने याच नाव आहे मन मन मनश आणि इंद्रियानी प्रकृती स्थानिक त्याला इंद्रिय म्हटलं वेगवान पाच ज्ञानेंद्रिय पाच कर्मेंद्रिय ना खरा मन थांबूच देत नाही जागे वेळोवेळी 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 त्याची भूमिका बदलत जाते मी काल सकाळी एक वाक्य बोललो आजही बोललो परमार्थच करायचं असेल तर कानाची चोजली पुरवण्याकरता करू नका विशाल महाराज खोलींचं कीर्तन ऐकायला येऊ नका कीर्तन ऐकायला या अभंग ऐकायला या उव्या ऐकायला या उदाहरण ऐकायला या सिद्धांत ऐकायला या नुसतंच कानाची चोजली पुरवण्यात तुमचाही वेळ वया घालू नका आमचाही वेळ वया घालू नका सगळ्यांच्या आयुष्यातले मौल्यवान दोन दुन् दोन तास आहे जगातलं वादळ शांत करण्याकरता कीर्तन नसतात भुसेकर अंतकरणातलं वादळ शांत करण्याकरता देवाची सेवा करावी लागते अनंत कर्णात तुफान वादळ आहे नुसती वादळ आहे वादळ अपेक्षा देवा मन लागू चरणी संसार व्यसनी संसाराच्या अंगी अवघी व्यसनी तिकडे काही कमी व्यसन आहे का बाबा ते जाऊ देऊ नको आम्हाला ते आम्हाला व्यसनात घेऊन जाते माझं मन तुझ्या जोड राहू दे एकदा ते स्थिरावलं कि परत माघारी आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया भाग गेला शीन गेला अवकाश झाला आनंद एकदा त्याच्यात मन अडकलं मग कुठं जावं वाटत नाही